ओसामा बिन लादेन हा अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू होता असं आपण मानत आलोय. पण जसा ओसामा बिन लादेन होता तसाच इराकचा सद्दाम हुसेन देखील शेवटी शेवटी अमेरिकेचा फार मोठा शत्रू होता. शेवटी शेवटी असं म्हणायचं कारण म्हणजे अगोदर तो काही काळासाठी अमेरिकेचा मित्र देखील होता. ओसामा बिन लादेनवर अमेरिकेनं 25 मिलियन डॉलर्स एवढं बक्षीस जाहीर केलं होतं. म्हणजे ओसामा बिन लादेनला पकडून देणाऱ्याला किंवा मारणाऱ्या व्यक्तीला अमेरिका 215 कोटी रुपये देणार होती. आता अमेरिकेनं व्हेनेझुएला या देशाच्या राष्ट्राध्यक्षांना पकडून देणाऱ्याला किंवा मारणाऱ्याला ओसामा बिन लादेनच्या डबल म्हणजे 50 मिलियन डॉलर्स एवढं बक्षीस जाहीर केलंय, जवळजवळ 435 कोटी रुपये इतकं. आणि इथं समोरचा जो व्यक्ती आहे तो कुठला दहशतवादी नाही, तर तो व्हेनेझुएला या देशाचा निवडून आलेला राष्ट्राध्यक्ष आहे. जसं ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, पुतीन आहेत रशियामध्ये, तसंच निकोलस मादुरो हे व्हेनेझुएलामध्ये निवडून आलेले राष्ट्राध्यक्ष आहेत. तरी देखील अमेरिकेनं त्यांच्या विरुद्ध एवढं मोठं बक्षीस जाहीर केलंय. आणि एवढंच नाही तर अमेरिका व्हेनेझुएलावर हल्ला करण्याची तयारी देखील करते आहे. पण अमेरिकेला प्रत्येक देशाच्या अंतर्गत गोष्टीमध्ये पाय घालायची गरज काय असते? आता व्हेनेझुएलामध्ये त्यांना हस्तक्षेप करायचं काय कारण आहे? आणि कोण आहेत हे व्हेनेझुएलाचे निकोलस मादुरो जे अमेरिकेला घाबरत नाहीत, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वात पहिल्यांदा व्हेनेझुएला हा देश कुठं आहे ते लक्षात घ्या. अमेरिका हा देश उत्तर अमेरिका खंडात आहे. त्याच्याबरोबर खाली दक्षिण अमेरिका हा जो खंड आहे त्याच्यामध्ये सर्वात वरच्या भागात अटलांटिक समुद्राच्या किनाऱ्यावर जो देश आहे तो आहे व्हेनेझुएला. हा देश एकेकाळी अमेरिकेचा मित्र देश होता. या देशाच्या भानगडीमध्ये अमेरिकेला रस असायचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या देशामध्ये तेल सापडतं. जिथं तेल सापडतं त्या प्रत्येक देशामध्ये अमेरिकेला काहीतरी हस्तक्षेप करायचा असतोच. म्हणून मध्य पूर्वेतल्या सगळ्या देशामध्ये म्हणजे अरब कंट्रीजमध्ये अमेरिकेला भरपूर इंटरेस्ट आहे. पण व्हेनेझुएलाचा मग काय प्रॉब्लेम आहे? तर अध्यक्ष निकोलस मदुरो यांच्यावर 8 ऑगस्ट 2025ला अमेरिकेचे अटर्नी जनरल पाम बॉन्डी यांनी 50 मिलियन डॉलर्स एवढं बक्षीस जाहीर केलंय. आणि अमेरिकेने व्हेनेझुएलावर हल्ला करण्याच्या किंवा व्हेनेझुएलाला भीती घालण्याच्या उद्देशाने आपली 3 मोठी जहाजं व्हेनेझुएला जवळच्या समुद्रामध्ये पाठवून दिलेली आहेत. या 3 जहाजांवर 4,500 अमेरिकन नेव्हीचे सैनिक आहेत. त्यापैकी 2200 सैनिक हे मरीन आहेत, म्हणजे स्पेशल सैनिक आहेत. तर हे सगळं व्हायचं कारण म्हणजे अमेरिकेचं असं म्हणणं आहे की व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मदुरो हे अमेरिकेमध्ये ड्रगची तस्करी करण्यामध्ये गुंतलेले आहेत. स्वतः मादुरो आणि त्यांच्या सरकारमधले अनेक लोक मोठ्या प्रमाणावर कोकेनची तस्करी करतात आणि हे कोकेन अमेरिकेत पाठवलं जातं. त्यामुळं अमेरिकेच्या तरुणाईला नशेनं ग्रासलेलं आहे. म्हणून अमेरिकेनं निकोलस मदुरो यांना आणि त्यांच्या देशातल्या ट्रेन डे अराग्वा आणि इतर काही संघटनांना दहशतवादी म्हणून घोषित केलेलं आहे. मग व्हेनेझुएला देश अशा प्रकारे ड्रगची तस्करी का करतो आणि खरंच तो करतो काय, याचं उत्तर आहे होय, व्हेनेझुएला या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर कोकेनची तस्करी केली जाते.
व्हेनेझुएलाच्या शेजारी असलेल्या कोलंबिया या देशात खूप मोठ्या प्रमाणावर कोकेन प्रोड्यूस केलं जातं. कोकेनची निर्मिती करण्यासाठी जे कोका नावाचं पीक वापरलं जातं ते पीक येण्यासाठी कोलंबियाची जमीन अतिशय सुपीक आहे. त्यामुळं कोलंबियामध्ये मोठ्या प्रमाणावर कोकेनचं पीक काढलं जातं आणि कोलंबियामध्ये असणारी एक दहशतवादी संघटना जिचं नाव आहे ELM, ही दहशतवादी संघटना कोलंबिया आणि व्हेनेझुएला या दोन देशांच्या बॉर्डरवरून या कोकेनची अनधिकृतपणे तस्करी व्हेनेझुएला या देशामध्ये करते आणि त्यानंतर व्हेनेझुएलामधले लोक, तिथले ड्रग तस्कर हे कोकेन युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये, कॅरिबियन देशांमध्ये पाठवतात. ते पाठवण्यासाठी हवाई मार्गाचा, समुद्र मार्गाचा आणि इतर काही मार्गांचा वापर केला जातो. या दोन देशांच्या मधली सीमा अतिशय अस्थिर असल्यामुळे अशा प्रकारे ड्रग तस्करी करणारे त्याचा फायदा उचलतात आणि व्हेनेझुएलाची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. इथं मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि व्हेनेझुएलावर अमेरिकेनं आणि जगातल्या इतर काही देशांनी निर्बंध लादलेले आहेत. या निर्बंधांच्यामुळे इथं तेल जरी सापडत असलं तरी त्या तेलाला योग्य भाव मिळत नाही. म्हणून व्हेनेझुएला मोठ्या प्रमाणावर ड्रगची तस्करी करून पैसे मिळवतो, कारण ड्रगमधून चटकन पैसे मिळतात, त्याच्यामध्ये परिणामांची चिंता करायची गरज व्यापार करणाऱ्यांना असत नाही. व्हेनेझुएलाची करन्सी बोलिवर आहे. या चलनाची किंमत देखील खूप ढासळलेली असल्यामुळे या देशामध्ये अमेरिकन डॉलरचाच एक विश्वासार्ह चलन म्हणून वापर केला जातो आणि या सगळ्या गोष्टींना व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो जबाबदार आहेत असं अमेरिकेचं म्हणणं आहे. पण निकोलस मादुरो 2024 मध्ये आणि त्या अगोदर 2020 मध्ये निवडून आलेले आहेत. पण अमेरिकेचं असं म्हणणं आहे की या सगळ्या निवडणुका म्हणजे एक घोटाळाच होत्या, त्यामुळे या निवडणुकांचा निकाल अमेरिकेला मान्य नाही. मग तुम्हाला प्रश्न असा पडेल की एखाद्या देशाच्या तिथल्या राजकारणात लागलेला निकाल अमेरिकेला मान्य असायचं किंवा नसायचं कारण काय आहे? तसं काही कारण नाही, पण अमेरिकेला असं वाटतं की ते जगातले पोलीस आहेत आणि जगात काहीही कुठेही घडलं तरी त्याची मान्यता किंवा माहिती तरी किमान अमेरिकेला असली पाहिजे. ही त्यांची जवळजवळ 100 वर्षापासूनची मानसिकता झालेली आहे, ती सहजासहजी बदलणार नाही. याच्यामध्ये आणखी एक कारण असं आहे की ज्या ज्या देशामध्ये सोशलिस्ट किंवा कम्युनिस्ट सरकार असतात किंवा किमान जी डावीकडे झुकलेली सरकार असतात ती सगळी सरकारं अडचणीची सरकार आहेत असं अमेरिकेला वाटत असतं. त्यामुळे अमेरिकेला वाटतं की ही सरकारं उलथून लावावी आणि तिथं चांगलं सरकार निवडून द्यावं जे अमेरिकेला सपोर्ट करेल. आणि निकोलस मादुरो यांचं हे सरकार डाव्या विचारांचं असल्यामुळं अमेरिकेला ते नको आहे. इथं प्रश्न फक्त ट्रम्प यांचा नाही, ट्रम्प यांच्या अगोदर बराक ओबामा, जो बिडेन यांच्या काळात देखील मादुरो यांना पकडून देण्यावर बक्षीस होतंच. त्या काळात देखील अमेरिकेनं त्यांना दहशतवादी म्हणून घोषित केलं होतंच. पण एवढं सगळं असून देखील मादुरो मात्र अमेरिकेला घाबरत नाहीत, कारण मादुरो यांना असणारा रशिया आणि चीनचा पाठिंबा. अमेरिकेनं 3 जहाजं व्हेनेझुएला जवळच्या समुद्रात उतरवली असली तरी मादुरो यांनी देखील 45 लाख लोक अमेरिकेच्या विरुद्ध उतरायची तयारी चालू केलेली आहे.
अमेरिकेला आमच्या देशात हस्तक्षेप करायचा, लुडबुड करायचा कोणताही अधिकार नाही आणि आम्ही आमच्या देशाचं संरक्षण करण्यासाठी सज्ज आहोत, असा सज्जड दमच मादुरो यांनी अमेरिकेला दिलाय. व्हेनेझुएला या देशाला आणि मादुरो यांना सर्वात खंबीर पाठिंबा आहे तो चीनचा. व्हेनेझुएला आणि चीन यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यापार होतो. चीननं आणि रशियानं व्हेनेझुएलामधल्या अनेक तेल कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. इथे अनेक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट चीन करतो आहे. चीन मोठ्या प्रमाणावर व्हेनेझुएलाबरोबर व्यापार देखील करतो. या सगळ्या गोष्टींमुळे चीन या देशाचं व्हेनेझुएलामध्ये चांगलं स्थान आहे, वर्चस्व आहे. मादुरो हे स्वतः चीनी कंपनीचा मोबाईल वापरतात आणि ट्रम्प यांची किंवा अमेरिकेची चेष्टा करण्यासाठी ते वारंवार हे बोलून देखील दाखवतात आणि त्यांचा मोबाईल देखील दाखवतात. त्यांना अमेरिकेची किंवा ट्रम्प यांची भीती वाटत नाही. अमेरिकेबरोबर युद्धाच्या परिणामाची त्यांना चिंता नाही. व्हेनेझुएलाबरोबर व्यापार करणारा आणखी एक मोठा महत्त्वाचा देश म्हणजे भारत आहे. भारताच्या ONGC आणि रिलायन्स या कंपन्यांची व्हेनेझुएलामधल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे आणि रिलायन्स बरोबर मोठ्या प्रमाणावर व्हेनेझुएलामधल्या कंपन्या क्रूड ऑइलचा व्यापार करतात. रिलायन्स मोठ्या प्रमाणावर क्रूड ऑइल आयात करतो. त्यामुळे जर अमेरिकेने व्हेनेझुएलावर हल्ला केला तर भारताच्या या इन्व्हेस्टमेंटवर देखील परिणाम होईल आणि भारताला जो क्रूड ऑइलचा, कच्च्या तेलाचा पुरवठा केला जातो त्यावर देखील परिणाम होईल. म्हणजे थोडक्यात एकीकडे अमेरिका रशियाबरोबर भारत व्यापार करतो म्हणून निर्बंध घालते आहे, दुसरीकडे व्हेनेझुएलावर देखील बंधन घालते आहे, त्यांच्याबरोबर युद्ध करायचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे अमेरिका भारताला सगळ्या बाजूंनी कोंडीत पकडायचा प्रयत्न करते आहे असं दिसतंय. पण या कोंडीतून रशिया, भारत आणि चीन एकत्रितपणे बाहेर निघण्याच्या मार्गावर आहेत आणि कदाचित ते बाहेर निघतील याबद्दल मला शंका वाटत नाही. इथं आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प युद्ध करतीलच असं वाटत नाही, कारण त्यांना देखील नोबेल पारितोषिक पाहिजे. त्यासाठी इराणमध्ये देखील त्यांनी फक्त बंकर बस्टर बॉम्ब टाकण्यापुरतंच आपली विमानं वापरली आणि लगेच सीज फायर घोषित करून टाकला, कारण युद्ध करणार नाही असं वचन देऊन ते सत्तेत आलेले आहेत. व्हेनेझुएलावर फक्त ते दबाव तंत्राचा वापर करत आहेत की त्यांना खरोखर युद्ध करायचं आहे हे अजून तरी कळत नाही. पण याच्यामध्ये पुढं काय काय होतंय ते आपण पाहूयाच. या संपूर्ण परिस्थितीबद्दल, व्हेनेझुएलाबद्दल, मादुरो यांच्याबद्दल तुम्हाला काय माहिती होती का? असेल किंवा नसेल तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का आणि यात दिलेली माहिती तुम्हाला समजली का ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.